महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

घणी चवीबीसी असांखे असं म्हणणं आहे की बसायचं जागा नाही मंडळी आणि हा पहिला प्रोग्राम आहे आपल्या सबळ सगळ्यांना ऐका जो बसून टाकाय तुमच्या सोबतच जागा पाहिजे तुम्ही अतिशय अभि हा तुमच्या सगळ्यांचं रिपब्लिक श्रीच्या वतीने आम्ही आपलं सहज स्वागत करत आहोत अशी केली आवाज होता सगळ्यांचे आवाज रिपब्लिकन आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसह त्या हिंदू मिलच्या दरवाजाला लात मारली आणि तो हिंदू मिलची जागा केली आपण हे हे लक्षात पाहिजे आपण ऐकतोय वर्ष झाली या आणि त्यानंतर हा आपण करतो मित्र जेव्हापासून साहेबांनी युती केली त्यानंतर मंत्र्यासोबत मुख्यमंत्र्यासोबत उपमुख्यमंत्र्यांसोबत मिटिंगा घेतल्या की तो फुटाचा पुतळा बसतोय आणि त्या पुतळ्यामध्ये आपल्या हे काम कशासाठी आहे हे समाजासाठी आहे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे नेते हे काही स्वतःसाठी काहीच काम करत नाही स्वतःसाठी काही मागत नाही युती कशासाठी के केली आणि कधी केली युती आमदारकीच्या वेळेस केली नाही युती खासदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संवाद मिळावा आयोजित करण्यात आला काय सांगता आणि त्याबद्दल पूर्ण आज माझं इथं भव्य सत्कार केला छत्रपती सभााई जनतेचा मी मनापासून धन्यवाद देतो त्याचबरोबर या इथं पुढील आमच्या वाचाही त्यासाठी कार्यकर्त्यांबरोबर आमची चर्चा संवाद आणि एकंदी कार्यकर्त्यांचा आपण उत्साह पाहिला असेल प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यांना कुणीतरी आशा आवडायला लागली की आपण आता सत्यमध्ये जाऊ आणि त्यामुळे अनेक वेगळा रिफिल्म गटाचे मंडळी आज आमच्या या रिफिल सिनेमध्ये जुळत आहेत त्यांना कुठेतरी सत्तेमध्ये जाण्याची आशा वाटत आहे आणि निष्क्रिय आणि निष्फ झालेले आणि उद्ध्वस्त झालेले कार्यकर्ते आज परत एकदा जोमाने आंबेडकर चळवळीमध्ये अत्यंत गतिमान होत आहेत ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला वाटतं यामुळं आंबेडकर चळवळसुद्धा अत्यंत गतिमान होईल संस्था येणार आहेत महाराष्ट्रात रिपब्लिक आपण कसं पाहता जे जे ठराविक पार्श्वभूमी आहे की काही म्हणजे वाढ ठरलेले आहेत शिवसेना शिंदे गट दोन गट झाले त्यानंतर एम हा पक्ष आहे इतरही काँग्रेस एन सी आहे अशा मध्ये आपण यावेळेस निवडणूक लढताय तर आपण कसं पाहता की आपण कसं चांगल्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज त्याचबरोबर इतिहास ख्रिश्चन समाज आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिकपणे आमच्या बरोबर उभे राहतील आणि त्यामुळे आंबेडकर चौरीचा कार्यकर्ता यावेळेस सत्तेवर या छत्रपती संभाजीनगर मध्ये इलॅशन आला मत वळवण्याकरता आपल्याकडे काय खास स्ट्रॅटेजी असणार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पण त्या छत्रपती संभाजीनगरचा मी नेहमी येतो माझा एक मोठा प्रश्न आहे तो म्हणजे सहा दिवसांपूर्वी एकदा पाणी येत आमचं आश्वासन नसेल की आम्हाला सत्ता द्या आम्ही इथे पाण्याचा प्रश्न म्हणजे दररोज किमान तास स्त्रिया या औरंगाबादच्या जनतेला पाणी देऊ हे मी इथे जाहीर आभा देतो आणि याचं कारण असं आहे म्हणजे हे ला <laughs> मी नुसतं बोलत नाही मी एकदा लातूरला गेलो होतो जेव्हा विलासराव देशमुख त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आणि ती मी आव्हान केलं की यांना जर देशमुखांना तिथं पाणी देता येत नसेल तर आम्हाला सांगा कारण महाराष्ट्रामध्ये एवढा प्रचंड पाऊस पडतो त्याच्यात अर्धा पावसाचं पाणी एक कोकणामधून समोरला मिळतं त्याच पाण्यावरती पश्चिम महाराष्ट्र जर समृद्ध होऊ शकतो तर तेच पाणी इथं वळवलं तर या मराठवाड्याची इंच न इंच तुम्ही आपण ओली करू शकतो आणि या इकडच्या शेतकऱ्याचा दुष्काळ असेल किंवा या इथे प्रश्न प्रश्न असेल पाण्याचा तो अशी आमची एवढा आहे त्यासाठी आमच्याकडे एक कटिबद्ध कार्यक्रम आहे अर्थात जनतेने आम्हाला जीव द्या आम्ही ह्या जनतेला मुक्त म्हणजे पाण्याचंमुक्त करू एवढं आश्वासन देतो छत्रपती संभाजीनगरमध्ये जे अतिक्रमणाचा जो मिळका झाला लोक म्हणजे दुर्दैवी आहे की मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने एस स्कीम राबवल्या तशाच पद्धतीच्या एस आर एम या इथे म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ह्या राबवल्या पाहिजेत त्याचबरोबर जे असे रस्त्यामध्ये येणारे जे घरं वगैरे असले जे अनेक वर्षापासून आहे त्यांना मुंबईमध्ये पी पी म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणून त्यांना वेगवेगळे घरं दिली जातात त्या पद्धतीचं काही न देता इथे उद्ध्वस्त केले जातात त्यामुळे ह्या लोकांना सुद्धा मी आश्वासन देतो की आम्ही जर सत्तेवर आलो या छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कोणालाही इथे म्हणजे घरापासून वंचित नाही जाए। ज्यांची घरं रस्त्यामध्ये आणि इतर ठिकाणी येत असतील त्यांना दुसरी घर ज्यामध्ये मुंबई तिथे जातात त्याचप्रधे आम्ही देऊ असं इथे आश्वासन आपल्या चॅनेच्या वतीनं देतो जातीपातीचं राजकारण हा खूप मोठा विषय आहे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मत, मुस्लिम मतं मुस्लिमच उमेदवाराला जातात आणि हिंदू मतं हिंदू उमेदवाराला जातात विकासाचं राजकारण करणाऱ्या चांगल्या लोकांना इथं संधी भेटत नाही परंतु मोठं आव्हान आहे तर या आवाहना करता आपण कसं पाहणार पाहणारे आव्हानाला मी तुम्हाला ते सांगितलं की आज जे आम्ही पाण्याचा प्रश्न आणि झोखाचे जे काही घर आज इथे उद्ध्वस्त केली जातात त्या लोकांना आम्ही जाऊन सांगणार आहोत जाती पातीच्या परीकडे तुम्ही हे करा मतदान करा आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या संविधानाने दिलेले हक्क आहेत अन्न मस्त निवारा त्यासाठी एकत्र या बाबासाहेबांचे स्वप्न होतं की या देशातला हॅ माणूस म्हणजे सत्ता समितीपासून वंचित असलेला माणूस एकत्र येऊन त्याने सत्ता घ्यावी तो प्रयोग संभाजीनगरमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत ही आमची आणि मला वाटतं की छत्रपती संभाजीनगर मधल्या लोकांनी अनेक वर्ष जातीपातीचं पातीचं राजकारण केलं यावेळेस ते, या ते विचारांचं राजकारण करते अशी अपेक्षा आहे धन्यवाद साहेबाचा मोठा नागरिक सत्कार करण्यात आला भव्य याबद्दल काय सांगा मान्य सरसरांनी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जेव्हापासून ती एस वसाठी पाचशे करोड रुपये दिले मंजूर केले शासनाकडून मजबूर केलं शासनाला तसंच फेलोशिप मिळून विद्यार्थ्यांसाठी नऊशे बारटीची त्यानंतर रमाईचे जे स्मारक आहेत नोकरात्मक त्याच्यासाठी सव्वीस कोटी मंजूर केले अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ज्या समाजाच्या प्रतिष्ठेच्या आहे आणि इंदू निल स्मारक जे जागतिक दर्जाचं आहे हे आपल्या सगळ्यात माहीत आहे म्हणून संपूर्ण समाज सगळं लक्षात येत आहे की कोण काम करते आहे जर आज साहेबांकडे कुठलंही पद संविधानिक पद नसताना जर एवढं करू शकता तर हा माणूस जर खुर्चिरोब बसला तर काय होईल म्हणून ख्रिस्ती समाज असेल मुस्लिम समाज असेल ओबीसी समाज असेल आणि अनेक मराठा समाजसुद्धा आनंदराज साहेबांच्या पाठीशी उभे राहतोय आणि सगळ्या समूहामध्ये आनंदा साहेब एक आता पॉप्युलर फिगर म्हणून या राज्यात उभे राहतो सर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत त्या पार्श्वभूमीवर आता हे समजावं का मिळावा सर आपण म्हणू शकतो संवाद मिळावा कारण कार्यकर्त्याला प्रेरणा मिळते आनंदरा साहेब भेटल्यानंतर काही गृहमंत्री मिळतात साहेब सकाळपासून आले होते कार्यक्रमाच्या अगोदर प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी काय केलं पाहिजे आणि काय करू नये इलेक्शनच्या काळामध्ये याच्यावर प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं फेस टू फेस म्हणून मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांना एक पावर दिली की कशा पद्धतीने तुम्ही राज्यात आपली सत्तेचं दार उघडू शकतात आणि त्यानुसार आज कार्यकर्ते त्यावर घरी जातील तर ते चार्ज होऊन गेलेले फुल शंभर टक्के त्यांची बॅटरी चार्ज करून दिली साहेबांना आज मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश घेण्यात आला याकडे तुम्ही कसं बघता कार्यकर्त्याचं आनंदराज साहेब बाबासाहेबांची नातू म्हणून ह्या राज्यात नाही तर देशात प्रसिद्ध आहेत त्यांचा रिस्पेक्ट तसा ऑलरेडी होता मात्र पहिल्यांदा कुठला तरी नेता स्वतःचा पद न घेता एखाद्या पदाधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्यासाठी आपल्या कार्यकर्त्याला हातात सतत झेंडा नको सतत सतरंज वाटायचं काम नको तर तो सत्तेच्या खुर्चीवर बसला पाहिजे जिल्हा परिषद अध्यक्ष झाला पाहिजे पंचायत समिती मेंबर झाला पाहिजे सभापती झाला पाहिजे महापौर झाला पाहिजे यासाठी काम करणारा राज्यातील पहिला किंबो हा देशातील पहिला हा नेता आहे म्हणून सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आता मान्य आनंदा साहेबाकडं एकजुटीनं आणि प्रेमानं स्वयंस्फूर्तीने येत आहेत आणि त्यांच्यासोबत त्याच्या इतर पार्टीच्या लोकांनाही सांगतायत की आता चला निळ्या खाली एक होऊया हा संदेश राज्यभर चालला धन्यवाद खर तर आपण बघितलं या देशामध्ये दे। आर एस एस प्रणित भाजप सरकार पूर्णपणे लंगानास करत आहे हुकुमशाही करत आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी बाबासाहेबांनी ज्या संस्था स्थापन केलेल्या आहेत ते आपण बघितलं पी एस असेल हिंदू मिलचं स्मारक असेल हिंदू मिलचं स्मारक हे साहेबांच्या प्रयत्नातून आणि कष्टातून आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करून आज पूर्वत्वाकडे आहे पण पी एस ची जर परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी पी एस ला पाचशे कोटी रुपये मिळवून घेतले आणि पी एस चा पूर्ण चेहरा मोरा जर बदलत असेल तर त्याचं एकमेव कारण फक्त आनंदराज आंबेडकर सर आणि म्हणून आज आपण तापड्या नाट्यगृहामध्ये रिपब्लिकन सेनाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार केला खर तर ही एक आनंदाची बाब आहे कारण आनंदराज आंबेडकर साहेब ची तर अठरा पगड जातीला न्याय देणारं नेतृत्व आहे म्हणून मुस्लिम आसन कुणबी आसन येऊन मराठा बांधव असेल विविध जाती धर्माचे लोक आपण बघितलं बंजारा समाजाची इतर मंडळी देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करून संभाजीनगर मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन होत आहे महाराष्ट्रात आपल्या शहरामधून काय का रिपब्लिकन सेनेचे देखील उमेदवार आपण महानगरपालिका मध्ये स्थानिक स्वराज्याच्या संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उभा करणार आहोत आनंदराज आंबेडकर साहेब यांचा जा जा नकीश, नकीश, नकीश। तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्या अनुषंगाने होत आहेत त्या युतीत युती झालेलीच आहे परंतु खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या भावना जाणून त्यांनी या माध्यमातून घेतलेल्या जवळपास शहर जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्यातून कार्यकर्ते आले परंतु विशेष राज्यभर आणि खास करून मराठवाड्यातून देखील आलेले खर तर ज्या ठिकाणी राखीव जागा आहे त्या ठिकाणी रिपब्लिकन सेना प्रमुख याही पुढे जाऊन ज्या ठिकाणी जसे की आदर समाज ती सुद्धा साहेबांना तिकीटाची मागणी करत ज्या ठिकाणी जे, जे चेहरे काम करत आहेत सातत्यानं जनतेमध्ये जाऊन तर त्या ठिकाणी सुद्धा ते आनंद साहेब विचार करणार मी रिपब्लिकन सेनेचा जिल्हा प्रमुख काकासाहेब गायकवाड पश्चिम विभाग